म.न.पा.मध्ये मोठा घोटाळा, निवासी भूखंडावर बहुमजली हॉस्पिटलला मंजुरी, बनावट क्षेत्रफळ आणि FSI बिल्डरला मंजूर. विकास ठाकरे यांची 13 अभियंते आणि प्रशासकाविरोधात तत्काळ कारवाईची मागणी. नागपूर महानगरपालिकेच्या नगररचना विभागातील मोठ्या घोटाळ्याचा उलगडा झाला आहे. निवासी वापरासाठी लीजवर देण्यात आलेल्या नजूल भूखंडावर बहुमजली वाणिज्यिक आणि हॉस्पिटल इमारतीला मंजुरी देण्यात आली आहे. मनपाच्या अभियंत्यांनी भूखंडाचे क्षेत्रफळ कृत्रिमरित्या वाढवून FSIमध्ये फेरफार करत बिल्डरला बेकायदेशीर लाभ मिळवून दिल्याचा आरोप पश्चिम नागपूरचे आमदार व शहर काँग्रेस अध्यक्ष विकास ठाकरे यांनी केला आहे. ठाकरे यांनी सांगितले की नजूल भूखंड क्रम 26-1 धंतोली फक्त निवासी वापरासाठीच लीजवर देण्यात आला होता. या प्रकारात न्यायालयीन डिक्री आणि कायदेशीर मतांकडे दुर्लक्ष करण्यात आले. ज्येष्ठ विधिज्ञ SK Mishra यांच्या मते ही मंजुरी लीज अटींचे उल्लंघन असून पूर्णपणे बेकायदेशीर आहे. तरी देखील प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी संबंधित अभियंत्यांना संरक्षण दिले, असा ठाकरे यांचा आरोप आहे.
आला तर तो पूर्ण काम या कामासाठी आपला घालवतो आणि त्याला न्याय मिळत नाही. तर याला प्रशासक जबाबदार नाही आहे का? आणि म्हणून या प्रशासकांनी जे जे घोटाळे केले आहेत, आता हा एक प्रकरण तर आम्ही दिला आहे, परंतु अनेक प्रकरण आमच्याजवळ आहे, होऊ शकते आमच्यापर्यंत काही प्रकरणं आले नसतील. तर मला वाटतं की आम्ही या 27 महिन्याच्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये जे अनेक प्रकरणं झाले आहेत, म्हणजे फायर विभागात असतील, इमारत विभागात असतील, कोणत्या बिल्डरना सोय पुरवणारे असतील, त्यांचे भूखंड नियमित करणारे असतील, जसं या प्रकरणामध्ये 27 महिने एका कर्नलनी तक्रार करून सुद्धा त्याची दखल घेतली नाही, मग जबाबदार मनपा आयुक्तच आहे ना याच्यात, प्रशासक जबाबदार आहे. हे कर्नल त्याच्या याच्यावर तुम्ही लिगल ओपिनियन असताना जर तुम्ही कारवाई करत नाही आणि त्याच्यात 13 अभियंते सामील आहेत या सगळ्या प्रक्रियेत, त्यांच्यावर कोण कारवाई करणार? तर मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच काल एक पत्र पाठवलं आणि अभिजितजी चौधरी यांच्या कार्यकाळात 27 महिन्यामध्ये जे जे काही मॅप सँक्शन झाले ते मॅप नियमित होते का याच्यासाठी एक चौकशी समिती सरकारने स्थापन करावी आणि या प्रशासकाच्या कार्यकाळातल्या सगळ्या कामाची चौकशी व्हावी, त्यामध्ये यासुद्धा कामाचा समावेश व्हावा. अजून आमच्याजवळ तक्रारी आलेल्या आहेत आणि त्यासुद्धा आम्ही तक्रारी देऊ आणि एकंदरीत या प्रशासकाच्या काळामध्ये जेव्हापासून महानगरपालिकेत बॉडी नाही आहे आणि यांना वाटते की आता आमचं राज्य आहे, प्रशासक, त्यांच्या खालचे इंजिनियर या सगळ्यांना वाटते की अभी कोई बोलने वाला नाही आहे, आम्ही शहरातल्या लोकांना लुटू शकतो, आमचं जे मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचं काम आहे ते सोडून आम्ही याच धंद्यात व्यस्त आहोत. शहरात सगळीकडे घाण पडलेली आहे, गटर लाईन तुंबलेल्या आहेत, एका पावसात शहरातला सत्यानाश होतो. परंतु यांचं लक्ष कुठून लक्ष्मी दर्शन होते त्याच्याकडे लागले आणि हे मोठमोठ्या कामात हे लिप्त आहेत. आणि म्हणून प्रशासक ज्या दिवसापासून आला त्या दिवसापासून बांधकाम ADTP विभागामध्ये किती मोठे नकाशे सँक्शन झाले, फायरच्या NOC किती लोकांना दिल्या गेल्या, टेंडरची प्रक्रिया बरोबर झाली की नाही, या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी. जशी त्या काळात 2002 मध्ये जेव्हा टी चंद्रशेखर होते त्यांच्या काळात नंदलाल कमिटी आली होती आणि चौकशी झाली होती ना, तर तशीच नंदलाल कमिटी एखादी यावी आणि या प्रशासकांनी केलेल्या 27 महिन्यातल्या कार्याचा जर चौकशी झाली तर मला वाटते की नागपुरातल्या जनतेला न्याय मिळेल. एक कर्नल परेशान आहे, एक सामान्य माणूस 22,000 घेतलेला परेशान आहे, असे अनेक लोक आहे नागपुरात की महानगरपालिकेकडनं लाच घेऊन सुद्धा त्यांचे कामं झाले नाही, पैसे डुबले, कामही झाले नाही. तर हे महानगरपालिकेचे अधिकारी असे दलाल पोसून ठेवतात. साध्या फेरीवाल्याकडनं त्यांना हप्ता पाहिजे. जे इलिगल मोठमोठे हॉटेल चालू आहे ज्याचा नकाशा सँक्शन नाही आहे, फायरची NOC नाही आहे, तिथे जात नाही. एक दवाखाना आहे जिथला 7वा मजला सँक्शन नाही आहे, तिथे जात नाही. एका महानगरपालिकेच्या जागेवर 10 वर्षापासून एका पांढऱ्या कपडेवाल्यांनी कब्जा मारून ठेवला. 10 वर्षापासून महानगरपालिकेचे त्या दोनचे अधिकारी किराया खाऊन झाले, त्याला तुम्ही एक कोर्टातून स्टे आणायला लावला नाही, 10 वर्षापासून तो स्टे व्हॅकेट होऊ शकत नाही. तर ही चूक प्रशासकाची आहे. प्रशासका आपली जबाबदारी निभावत नसेल तर सरकारने या प्रशासकाला बरखास्त करावं, अन्यथा जे आंदोलनं होतात ना तिकडे शेतकऱ्यांसाठी होते, आम्हाला नागपुरातल्या नागरिकांसाठी आंदोलन करावं लागेल.
विकास ठाकरे यांनी या घोटाळ्याचा तीव्र निषेध नोंदवत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तत्काळ चौकशीसह 13 अभियंते आणि प्रशासक डॉक्टर चौधरी यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. ठाकरे म्हणाले, जर देशसेवेत असलेल्या सेना अधिकाऱ्यालाच न्याय मिळत नसेल तर सामान्य नागरिकांचे काय? त्यांनी बेकायदेशीर बांधकाम नकाशा आणि भोगवटा प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यासह नजूल विभागाने भूखंडाचा ताबा परत घ्यावा अशी मागणी केली. त्यांनी पुढे सांगितले की गेल्या 27 महिन्यात प्रशासकाच्या कार्यकाळात मंजूर झालेल्या सर्व निर्णयांवर उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि दोषींवर आदर्श शिक्षात्मक कारवाई केली जावी.
कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।